नमस्कार, सुप्रभात. यानंतर बुलेटिनमध्ये घेऊयात महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या बातम्यांचा आढावा माझं गाव माझा जिल्हामधून. आज सेनाभवनात उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत कोकणातील पदाधिकाऱ्यांची बैठक. कोकणातील परिस्थितीचा uddhav thackeray आढावा घेणार. रायगडमध्ये महायुतीतील अंतर्गत वाद चव्हाट्यावर. आमदार महेंद्र थोरवे पुन्हा ठाकरे सेनेच्या वाटेवर असल्याचा राष्ट्रवादीच्या सुधाकर घारेंचा दावा. सांगलीतील ऋतुजा पाटील आत्महत्या प्रकरणी पुण्यात भाजपचा मोर्चा. ऋतुजाचं फसवणूक ख्रिश्चन धर्मांतरण करण्याचा असल्याचा आरोप. सासरच्या ख्रिश्चन धर्मांतराच्या जाचाला कंटाळून सात महिन्यांच्या गरोदरपणात ऋतुजानं जीवन संपवलं. अहिल्यानगरमध्ये तहसीलदारांच्या कार्यालयात सामाजिक कार्यकर्त्यांचं भजन आंदोलन. सातबाऱ्याच्या नवीन नोंदी घेण्यासाठी तलाठ्यांकडून दिरंगाई होत असल्याचा आरोप. वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयावर आशा सेविकांचा मोर्चा. मानधनवाढीसह विविध मागण्यांसाठी आशा सेविका आक्रमक. जोरदार घोषणाबाजी करत शासनाच्या निष्क्रियतेचा निषेध केला. जळगावात एकशे दोन रुग्णवाहिका चालकांचं बेमुदत उपोषण. समान काम, किमान वेतन आणि शासकीय भत्ते मिळण्यासह विविध मागण्यांसाठी रुग्णवाहिका चालक आक्रमक. जळगावच्या बाजारात सोन्याचे भाव नव्याण्णव हजार आठशे रुपयांवर. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चौदा देशांवर टॅरिफ धोरण लावल्यानंतर जळगावच्या बाजारात सोन्याच्या भावात वाढ झाली आहे. रायगडच्या पेणमधील महाराष्ट्र विद्युत वीज वितरण कार्यालयात एनसीबीची धाड. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचे उपकार्यकारी अभियंता संजय जाधव यांना पाच हजार रुपयांची लाच घेताना अटक करण्यात आली. नाशिकच्या जिल्हा परिषदेत विभागीय प्रमुखाकडून तब्बल तीस महिलांचा लैंगिक छळ. जिल्हा परिषदेच्या विशाखा समितीकडे तक्रार प्राप्त. या प्रकरणी राज्य महिला आयोगाकडून दखल. दोन दिवसात अहवाल सादर होऊन कारवाई केली जाईल, महिला आयोगाचा इशारा. अमरावतीतून मोठा शस्त्रसाठा जप्त. सराईत गुन्हेगार शेख रहीम आणि त्याचा भाऊ शेख जमीर शेख आदम याच्या घरातून गुन्हे शाखा युनिट दोन कडून शस्त्रसाठा जप्त. दोघंही आरोपी पोलिसांच्या ताब्यात. पिंपरी चिंचवडमध्ये शाळेच्या बाहेर विद्यार्थ्यावर शस्त्रानं वार, विद्यार्थी जखमी. मला मोटू का चिडवता यावरून दोन मित्रांमध्ये झाला होता वाद. या प्रकरणी चौघ जण पोलिसांच्या ताब्यात.
ऑनलाईन जुगारात पैसे हरले, कर्ज फेडण्यासाठी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाकडून चोरी. बीडमधील प्रकार, चोरी करणाऱ्या पोलिसाला अटक. बीडमधील माजलगावच्या माजी नगराध्यक्षांकडून बहिणीची फसवणूक. बहिणीचा प्लॉट पत्नीच्या नावे केल्याचं उघड. माजी नगराध्यक्षासह पाच जणांवर गुन्हा दाखल. गोंदिया जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट. काल झालेल्या पावसामुळे जिल्ह्यातील अनेक भागात मोठं नुकसान झालं होतं. गोंदियातील पुजारी टोला धरणाचे चार दरवाजे उघडले. दोन हजार नऊशे सदुसष्ट क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू. भंडाऱ्याच्या ओपारा गावाला पुराचा विळखा. गावातील मुख्य रस्त्यांवर पुराचं पाणी. अनेक गावांचा शहराशी संपर्क तुटलाय. भंडाऱ्याच्या गोसेखुर्द धरणाचे सर्व तेहतीस दरवाजे दोन मीटरनं उघडले. धरणातून चार लाख पंचावन्न हजार आठशे सत्याऐंशी क्युसेक वेगानं विसर्ग सुरू. भंडारा जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट जारी. जिल्हा प्रशासनाकडून शाळांना दोन दिवसांची सुट्टी जाहीर. जिल्ह्यातील पंचवीस मार्ग पाण्याखाली आल्यानं वाहतुकीसाठी बंद. भंडारा जिल्ह्यात मुसळधार पावसाची हजेरी. जिल्ह्यातील पंचवीस मार्ग वाहतुकीसाठी बंद. अनेक गावातील पावसाचं पाणी घरांमध्ये देखील शिरलंय. गडचिरोलीत प्रवाशांची भरलेली बस पुराच्या पाण्यात अडकली. गाढवी नदीवरील पुलावरील घटना. बसमध्ये बासष्ट प्रवासी असल्याची माहिती. आमदार सुरेश धस यांचा मुलगा सागर धस याच्या चारचाकी वाहनाची दुचाकीला धडक. अपघातात दुचाकी स्वाराचा मृत्यू. सुपा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. भंडारा बायपास महामार्गावर दोन ट्रकचा भीषण अपघात. एका चालकाचा मृत्यू तर क्लीनर गंभीर जखमी. या प्रकरणी कारधा पोलिसांकडून गुन्हा दाखल. हैदराबादमधील पर्यटकांच्या वाहनाचा माथेरान घाटामध्ये अपघात. ब्रेक फेल झाल्यानं वाहन उलटलं. पाच प्रवासी जखमी. सुदैवानं जीवितहानी टळली आहे. सैन्यात भरती झालेल्या सांगलीतील सव्वीस वर्षीय युवकाचं निधन. बिहारमध्ये प्रशिक्षण सुरू असताना धावण्याच्या सरावावेळी अथर्व कुंभार याचं हिट स्ट्रोकमुळे निधन झाल्याची माहिती. पार्थिवावर पलूस इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. सांगली पोलीस दलातील कुपर श्वानाचं निधन. पोलीस दलाकडून कुपरवर शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार. यावेळी कुपरला सांभाळणाऱ्या महिला देखील भावूक झाल्या. दोन दिवसांनंतर अपहरण झालेला मुलगा सापडला. सांगलीच्या तासगावमधील पाडळीतून अडीच वर्षाच्या मुलाचं झालं होतं अपहरण. तासगावातील हातनूर येथील मंदिरात सापडला मुलगा. पोलिसांकडून अधिक तपास सुरू. हिंगोली जिल्ह्यातील आठ हजार चारशे शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित. केवायसी न केल्यामुळे आठ कोटी चाळीस लाख रुपये अनुदान प्रशासनाकडे पडून.
वेगवान घडामोडींचा आढावा पूर्ण झाला. यानंतर पाहूयात काही बातम्या.